हजारों सवालों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रखी, अशा शब्दात विरोधकांची बोलती बंद करणारे, आपल्या देशाला आर्थिक मंदीपासून वाचवणारे आपल्या देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे काल रात्री म्हणजेच 26 डिसेंबर 2024 रोजी वयाच्या 92व्या वर्षी निधन झाले. ज्या व्यक्तीनं आपलं संपूर्ण जीवन देशासाठी समर्पित केलं, जो व्यक्ती देशातील प्रत्येक व्यक्तीच्या स्मरणात राहणार, कारण आपल्याला माहिती आहे, जन्म निश्चित है, मरण निश्चित है और अगर कर्म अच्छे हो तो स्मरण भी निश्चित है. अशाच व्यक्तीच्या जीवनावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत आणि ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 मध्ये ब्रिटिश भारतातील गाह, जे की आता पाकिस्तानचा हिस्सा आहे, या ठिकाणी झाला होता. डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपण 22 मे 2004 ते 26 मे 2014 पर्यंत आपल्या भारत देशाचे 14वे पंतप्रधान म्हणून ओळखतो. डॉक्टर मनमोहन सिंग हे अर्थशास्त्रामध्ये उच्च शिक्षित होते. त्यांनी पंजाब विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ येथे आपले शिक्षण पूर्ण केले. डॉक्टर मनमोहन सिंग हे 1982 ते 1985 पर्यंत भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते आणि नंतर ते 1991 मध्ये PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय अर्थमंत्री बनले होते. त्या काळात त्यांनी केलेल्या आर्थिक सुधारणांमुळे देश त्यांचा कायम ऋणी राहील. आणि त्याही अगोदर 1990 ते 1991 मध्ये ते भारतीय पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्याच्यानंतर 2004 मध्ये ते भारताचे पंतप्रधान बनले आणि ते ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून खूप मोठा निर्णय घेतला होता. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा म्हणजेच नरेगा हा त्यांच्याच काळात आलेला कायदा आहे. नरेगा ही योजना देशात लोकप्रिय ठरली, ज्यामध्ये किमान वर्षातील 100 दिवस प्रत्येकाला रोजगार मिळू लागला आणि त्यामुळे प्रत्येकाला रोजगाराचा अधिकार मिळाला आणि यामुळेच ग्रामीण भागातील जनता डॉक्टर मनमोहन सिंग यांना कधीच विसरणार नाही. त्याचबरोबर अन्न सुरक्षा कायदा सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याच काळात करण्यात आला. त्यातून गोरगरिबांना अन्नाचा अधिकार मिळाला आणि देशातील कोणताही व्यक्ती अन्नापासून वंचित राहणार नाही हा या कायद्याच्या मागचा उद्देश होता. त्याचबरोबर माहितीचा अधिकार सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याच काळात मंजूर झाला. आज आपली ओळख म्हणजेच आपलं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड सुद्धा प्रत्येक व्यक्तीला देण्याचं काम डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याच काळात झालं. पण त्याचबरोबर आपल्या देशातील काही जनता डॉक्टर मनमोहन सिंग यांना एक चाबीवर चालणारे एक पंतप्रधान, एका स्त्रीचं ऐकून काम करणारे पंतप्रधान किंवा एक अकार्यक्षम पंतप्रधान म्हणून सुद्धा ओळखतात. पण त्यांनी घेतलेला भारत अमेरिका अणुकरार हा त्यांच्या काळातील सर्वात महत्वाचा निर्णय होता. UPA सरकार डावावर लावून त्यांनी हा निर्णय घेतला होता. सर्वांचाच या कराराला विरोध होता आणि तो विरोध झुगारून लावून डॉक्टर मनमोहन सिंग अविश्वास प्रस्तावाला समोर गेले आणि त्यांनी हा करार पूर्णत्वास नेला, कारण ते एका पक्षापेक्षा जास्त एका देशाला मानत. त्यांच्याबद्दल त्यांच्यावर लिहिलेली अनेक पुस्तके आहेत, अनेक चित्रपट आहेत. त्यापैकीच एक विजय गुट्टे दिग्दर्शित the accidental prime minister या चित्रपटात अनुपम खेर यांनी डॉ. मनमोहन सिंग यांची भूमिका साकारली. या सिनेमात काँग्रेसवर आणि गांधी घराण्यावर विरोध केलेला दिसत असल्याने काँग्रेसने या सिनेमाला प्रदर्शित होण्यापासून विरोध केला, कारण या सिनेमामध्ये, या चित्रपटामध्ये काँग्रेस या पक्षाच्या विरोधात जाऊन देशासाठी डॉ. मनमोहन सिंग यांनी कसे निर्णय घेतले आणि काय काम केलं याबद्दल माहिती देण्यात आली होती. काँग्रेसचा आणि गांधी घराण्याचा या चित्रपटाला विरोध असून सुद्धा शेवटी 11 जानेवारी 1919 रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि डॉ. मनमोहन सिंग यांच्याबद्दल जनतेमध्ये जे गैरसमज होते ते गैरसमज कमी होण्यास सुरुवात झाली. अशी अनेक कामं डॉ. मनमोहन सिंग यांनी केली, त्यासाठी कायम ते आपल्या स्मरणात राहणार आहेत. असे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले हे आपल्या सर्वांचं भाग्य होतं. The GOAT, the legend Doctor Manmohan Singh यांना आपल्या सर्वांकडून भावपूर्ण श्रद्धांजली.